गुंडांचा प्रवेश झाला अशा पद्धतीचं कालपासून एक व्हिडिओ समोर येत आहे. नेमकं काय झालंय? तो तुमच्या यादीत होता का काय?
काल संध्याकाळी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमच्या पक्षाचे मुख्य नेते नागपूर दौऱ्याला होते आणि पूर्व विदर्भातील अनेक पक्षातील अनेक कार्यकर्त्यांचा काल प्रवेश हा बँकेट हॉल जे आहे मेट्रोचं त्या ठिकाणी होता. त्यामध्ये त्या हॉलच्या कॅपॅसिटीच्या हिशोबाने मला वाटतं 600-700 लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. बाहेर सुद्धा 200-300 लोक उभे होते त्याच्यामध्ये आणि पूर्ण पूर्व विदर्भ, नागपूरसह पूर्व विदर्भाचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी आले होते. आता आम्हाला प्रसारमाध्यमाच्या माध्यमातूनच काल कळलं की युवराज मातनकर नामक कोणीतरी व्यक्ती, नागपूरच्या व्यक्ती आहे आणि त्यांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे. तर त्याबद्दलची माहिती आम्हाला त्या कार्यक्रमात नव्हती, कारण आम्ही ज्या प्रकारे प्रवेशाची जी आमची पद्धत आहे ती एकंदरीत अशी आहे की आम्ही आधी यादी तयार करतो. ती यादी तयार केल्यानंतर ते सगळे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे काम करणारे जर असतील आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारच्या अशा गोष्टी ज्या नकळत आपल्या पक्षाला चुकीच्या ठरवता येईल असं नसेल, अशा लोकांना आम्ही प्रवेश घेतो. आणि सगळी रीतसर यादी जी आमच्याकडे ती होती त्याच्यामध्ये युवराज मातनकर नावाचं व्यक्तीचं नाव नव्हतं. त्यामध्ये नागपूरमध्ये जे प्रवेश झाले त्याच्यामध्ये शिक्षकांचे प्रवेश झाले, एक 35 लोक शिक्षक आहेत त्यांनी प्रवेश घेतले. आमच्या मुस्लिम समाजाचे बांधव जे आहेत त्यांनी मोमीनपुऱ्यातल्या एक 40 लोकांनी त्यांनी प्रवेश घेतले. माजी नगरसेवक अलका दलाल, अजय दलाल, परशुराम बोकडे, राजेश बोकडे हे जे माजी नगरसेवक आहे उबाठाचे आहे आणि राष्ट्रवादीचे, त्यांनी प्रवेश घेतले. ते सगळे माझ्या यादीमध्ये होते. पण माध्यमामधून अशी माहिती मिळाली की युवराज माथनकर यांचा प्रवेश आमच्या पक्षामध्ये झाला का, तर मी त्याला कालच सांगितलं की अशा कुठल्याही प्रकारचं नाव आमच्याकडे नव्हतं. पण आता मला असं वाटतं की काल जी गर्दी होती त्यामध्ये अनेक लोक असे होते जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम करणारे आहे. ते उपमुख्यमंत्री म्हणून ज्या प्रकारे काम करतायत, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे आणि जे प्रेम त्यांच्यावर लोकांचं आहे, असे अनेक लोक त्या पक्ष प्रवेशाच्या वेळेस ज्यांचा प्रवेश नव्हता ते सुद्धा काही कामं घेऊन आले होते, काही निवेदनं घेऊन आले होते. कदाचित नगर विकास खातं साहेबांकडे आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या कामासाठी लोक आले असतील, त्यामध्येच युवराज माथनकर सुद्धा कदाचित आले असावे. आणि इतकी गर्दी त्या ठिकाणी मंचावर होती, आपण सर्व लोकांनी त्या ठिकाणी प्रसारमाध्यमांनी दाखवलेलं आहे. त्या गर्दीमध्ये कदाचित चुकून त्यांचा प्रवेश झाला सुद्धा असेल किंवा त्यांनी दुपट्टा आता पक्षाच्या त्या ठिकाणी कार्यक्रम होता, आमच्या कार्यकर्त्यांनी एखादी त्यांना दुपट्टा घालून दिला असेल आणि तो प्रसारमाध्यमाच्या म्हणजे चित्रफितीमध्ये दिसायला लागला असं मला त्या ठिकाणी वाटते. पण ऑफिशियली म्हणजे आमच्या कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारच्या या अशा व्यक्तींनी, युवराज माथनकर या नामक व्यक्तींनी शिफारस केली नाही त्यांच्या बाबतीत कोणी, किंवा त्यांनी विनंती केली नाही की आम्हाला तुमच्या पक्षामध्ये प्रवेश घ्यायचा आहे. आणि म्हणून ऑफिशियली आमच्याकडे तसं कुठलंही नाव कालपर्यंत नव्हतं. हे माध्यमाच्या माध्यमातून आम्हाला समजलं की अशा अशा प्रकारच्या व्यक्ती आहेत, त्याचा प्रवेश झालेला आहे का. तर आपल्या सर्वांना हेच माझं या ठिकाणी सांगणं आहे की जे कालपासून आपण जे सकाळपासून बघतोय की अशा अशा गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीचा प्रवेश झाला. आमच्या पक्षामध्ये जेव्हाही प्रवेश आम्ही घेतो तर त्याची मागची पार्श्वभूमी कशी आहे, त्यांनी कसे काम केलेले आहे, अशा लोकांची माहिती घेतो आणि माहिती घेतल्यानंतर तो पक्षासाठी चांगलं काम करू शकतो, समाजासाठी चांगलं काम करू शकतो, हे आम्हाला जेव्हा लक्षात येते तेव्हा आम्ही त्यांचे प्रवेश घेतो. आणि म्हणून हा प्रवेश जो आहे हा प्रवेश झालेलाच नाही आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
कुठेतरी ज्या पद्धतीने तो व्यक्ती तिथे आला होता, कोणाच्या ओळखीतून आला असं काय असं, याची सगळी चौकशी झाली पाहिजे असं वाटते का? तुम्ही तशी मागणी करणार आहे, पोलिसात तक्रार करणार आहे, पोलिसांना माहिती देणार आहे, काय?
नक्कीच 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 या बाबतीत चौकशी यासाठी झाली पाहिजे, कारण एक शिस्त आमच्या पक्षामध्ये आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हाही आमच्या जेव्हा मुंबईला बैठका असतात जिल्हा प्रमुखाच्या, तेव्हा त्यांचं हे नेहमी सांगणं असते की अशा लोकांना पक्षामध्ये प्रवेश घ्या ज्याच्या आल्याने जनसामान्य लोकांना आधार मिळेल, त्यांना मदत मिळेल. आणि म्हणून आम्ही प्रत्येक जी यादी पक्षप्रवेशाची असते ती तपासतो आणि त्यानंतरच त्यांना प्रवेश देतो. आपण जसं सांगतायत की ती व्यक्ती आली होती, याला आम्ही नाकारत नाही, कदाचित ते आले असेल. तो सार्वजनिक त्या ठिकाणी तो कार्यक्रम होता आणि तुम्हाला जसं सांगितलं की नगर विकास खातं माननीय साहेबांकडे आहे, त्यामुळे अनेक लोक त्या ठिकाणी निवेदनं सुद्धा घेऊन आलेले होते. ते कोणाच्या माध्यमातून जर आले असतील तर त्याची आम्ही तपासणी करतो आहे आणि तसं जर झालं असेल तर त्याची निश्चितपणे माहिती आम्हाला ते मिळणार आहे. पण आतापर्यंत जी आमची जी माहिती आहे ती अशी आहे की कोणाच्या माध्यमातून अजूनपर्यंत नाव ते कोणाला आम्हाला आढळलं नाही. आता मी स्वतः मंच संचालन त्या ठिकाणी करत होतो आणि आमचे एक परत एक जिल्हा प्रमुख आहेत, ते चंद्रपूरचे आहे नितीन मते, ते सुद्धा होते. पण कदाचित त्यांच्यासुद्धा निदर्शनात ते आलेलं नाही हे नाव आणि मला सुद्धा ते माहिती नाही आहे. पण तुम्ही सांगता त्याप्रमाणे जर ते तिथे आले असतील तर कदाचित ते त्यांच्या कामाने त्या ठिकाणी आले असावे आणि इतक्या गर्दीमध्ये आता स्वतः साहेब त्यांना सवय आहे की कुठलाही कार्यक्रम असला की तिथे पूर्ण घोळका जमा होतो, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक इतके मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. तर त्या गर्दीमध्ये एखाद्या वेळेला ते आले असतील तर एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ते भेटले असतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या प्रवेश घेत होते. कदाचित त्यांनी दुपट्टा टाकलाही असावा, मला याची कल्पना नाही, किंवा आमच्या एखाद्या कार्यकर्त्यांनी त्यांना दुपट्टा टाकला असावा किंवा त्यांनी स्वतः दुपट्टा घातलेला असेल, पण त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही किंवा आम्ही त्यांना प्रवेश या ठिकाणी दिलेला नाही.
ठीक आहे.